नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये मशरूमची भाजी करून दाखवते. तर इथे मी एक पॅकेट मशरूम घेतलेले आहे, स्वच्छ धुतले आणि असे तुकडे करून घ्यायचे. तुकडे तुम्हाला कसे कमी जास्त मोठे छोटे हवेत तसे तुम्ही करायचे आहेत. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मोठा कांदा आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे. तर ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे टोमॅटोची. आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि चा पाच सहा काजू इथे मी पाण्यात भिजवून घेतलेले आहेत, ते आपल्याला टोमॅटोसोबत वाटून घ्यायचे आहेत. कसुरी मेथी आणि इथे मसाल्यांमध्ये आपल्याला लाल तिखट, धणा पावडर, जिरं, हळद, गरम मसाला आणि हिंग लागणार आहे. फोडणीसाठी तेल लागणार आहे. आणि खड्या मसाल्यामध्ये आपल्याला एक तमालपत्र, दोन छोटे तुकडे दालचिनीचे आणि दोन वेलची घ्यायचे. आपण पावडर गरम मसाला वापरणार होतो म्हणून इतर बाकी आपण गरम मसाल्याचं साहित्य नाही घेत, म्हणजे नाहीतर मग ते खूपच मसालेदार होईल. फक्त हे फ्लेवरसाठी आपण वेलची, तमालपत्र आणि दालचिनी घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला काजू आणि टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटोचे तुकडे करून घेते आणि काजू ह्याची पेस्ट करायची. आता हे मी बारीक वाटून घेते. काजू आणि टोमॅटो छान बारीक वाटून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे की हे मशरूमला आपल्याला थोडंसं तेलावर आधी परतून घ्यायचं आणि मग भाजी करायची. तर आता मशरूममध्ये मी हळद, लाल तिखट, धणा पावडर आणि गरम मसाला, थोडंसं मीठ आणि आता हे मिक्स करून घेते आणि तेलावर आपल्याला हे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. थोडंसं मिक्स करून आपण पाच दहा मिनटं हे ठेवायचं आहे तसंच आणि मग आपल्याला परतायला घ्यायचे आहेत. आता मी दहा मिनटं थांबते आणि मग पुढची तयारी करू. चला तर आता मसाला लावल्यानंतर दहा मिनटं झालेली आहेत आणि इथे मी आता थोडेसे हे तेलामध्ये परतून घेणार आहे मशरूम. तर इथे एक ते दीड चमचा तेल मी गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केली आणि आता आपल्याला मशरूम थोडेसे परतून घ्यायचे आहेत. काय होतं ना, मशरूममध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तर थोडेसे असे परतून घेतले की चव छान लागते भाजीमध्ये त्यांची. थोडंसं मीडियम टू हाय फ्लेमवरच, म्हणजे अगदी कमी फ्लेमवर नाही परतायचे आपल्याला. मशरूम शिजायला काय खूप जास्त वेळ नाही लागत, पटकन होतात, त्यामुळे हलकेसे आपल्याला पाच मिनिटं परतून घ्यायचे ते.
हे मशरूम परतून झालेले आहेत आणि क्वांटिटी बघा, मशरूमची शिजल्यानंतर क्वांटिटी एकदम कमी होते. तर आता हे मशरूम मी काढून घेते आणि आपण आता भाजीसाठी तयारी म्हणजे ग्रेव्ही वगैरे तयार करून घेऊया. चला तर आता मशरूम काढल्यानंतर त्याच कढईत मी एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये वेलची, दालचिनी आणि तेजपत्ता घातला, जिरं, हिंग, कांदा. कांदा चांगला एकदम असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालते मी शिजताना. आपण मशरूममध्ये पण परतताना मीठ घातले त्यामुळे अंदाज घेऊन घालायचा आहे. आणि कांदा शिजताना मीठ घातलं की कसं कांदा पटकन शिजतो. कांदा बऱ्यापैकी मऊ झालाय. आता ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालते. कांदा आणि आलं लसूण पेस्ट चांगली परतून झाली आहे तेलामध्ये मस्त. आता आपण टोमॅटो आणि काजूची जी पेस्ट केलेली मिक्सरला ती घालतो यामध्ये. आणि आता मस्त टोमॅटोला वगैरे ह्या तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. काजू आणि टोमॅटोची पेस्ट पण मस्त तेलामध्ये आता परतून झाली आहे. आता ह्यामध्ये मी लाल तिखट, हळद, धणा पावडर आणि गरम मसाला. गरम मसाला मी थोडाच घालते कारण की आपण थोडे खडे मसाले पण ह्यामध्ये घातलेले आहेत. आता हे परतून घेते थोडं. थोडासा मसाला मी अजून घालते. आता ह्यामध्ये मी मिक्सरच्याच भांड्यात थोडं पाणी घेतलं होतं ज्याच्यामध्ये आपण पेस्ट केलेली, ते पाणी घालते. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे मशरूममध्ये त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि आता झाकण ठेवून थोडी ग्रेव्हीला मी पाच मिनटं एक वाफ काढून घेते, म्हणजे चांगला तेल वगैरे सुटेल ह्याला. गॅसची फ्लेम लो करते. चला तर आता पाच मिनटं होऊन गेली आहेत. मस्त आपली ग्रेव्ही छान झाली आहे, ग्रेव्हीला उकळी आली आहे चांगली. आता यामध्ये आपण फ्राय केलेले मशरूम घालणार आहोत. आणि आपण आता मशरूम फ्राय करताना पण मीठ घातलेलं आणि कांदा शिजताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे तुम्ही अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. कसुरी मेथी अशी हातावर चुरून घालते. आणि आता झाकण काढून आपल्याला पुन्हा पाच मिनटं एक चांगले वाफ काढायचे, म्हणजे मशरूम छान ग्रेव्हीमध्ये मिक्स होतील चांगले. चला तर आता सात ते आठ मिनटं होत आली आहेत आणि आता मशरूमची भाजी आपली तयार आहे. कारण की मशरूम आधी पण आपण परतून घेतले होते आणि मशरूम शिजायला काही फार जास्त वेळ नाही लागत. तर आता मी वरून कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये ही भाजी काढून घेते. मस्त घरच्या घरी अशी रेस्टॉरंट स्टाईल मशरूमची भाजी करून बघा, अगदी पटकन होते आणि खूप जास्त साहित्यही नाही लागत आणि खायला पण तितकीच टेस्टी लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.